शेतकरी मित्रांनो, आपली जी हळद आहे चंद्राई, ही आता साधारणतः 1.5 महिना झाला आहे, 45 दिवस, आणि हिची वाढ जी आहे परिपूर्ण अशा प्रकारे झाली आहे. आणि 4.5 फुटाच्या बेडवर 2 लाईन आहेत. ड्रीप अजून अंथरण्याचं काम पडलं नाही, कारण पाऊस 1-2 दिवस आड करून आपल्याला अर्धा तास 15 मिनिट असा चालूच असतो, त्यामुळं अजून खत पण द्यायची गरज पडली नाही आपल्याला. दुसरा डोस, बेसल डोस आपण बेडमध्ये दिला होता, परंतु आता बेडमध्ये दाबून दिल्यानंतर पहिला डोस दिला होता, दुसरा डोस द्यायची गरज पडली नाही. पण आता दुसरा डोस द्यायच्या आधी आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे, कारण वातावरणात थोडासा दमटपणा आलेला आहे, पाऊस पण झालेला आहे आणि हळद पण चांगल्या प्रकारे निघाली आहे. त्यामुळं आपल्याला आता दोन्ही लाईनच्या मध्ये आपल्याला इथं पंपाचं नोजल काढून आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. तर त्यासाठी आपण इथं द्रावण बनवलेलं आहे. तर या द्रावणामध्ये आपण आत्ता इथं घेतलेलं आहे ह्युमिक ॲसिड घेतलं आहे, एकरी 1 किलो, 98%, 80% अशा प्रकारे. त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रन्स घेतलेला आहे 1 किलो, ते इसाबियनसुद्धा घेऊ शकता आपण. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे कीटकनाशक. आपण कीटकनाशकामध्ये आपण याच्यात थायमोक्टोझाम 75%वालं घेऊ शकतो याच्यामध्ये, कॅपकिड नावाने येते, ते सुद्धा चालते आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण बुरशीनाशक म्हणून साफ पावडर घेतला आहे, एकरी 1 किलो अशा प्रकारे. आणि सर्व आपण यामध्ये आता इथं मिक्स केलेलं आहे, हे बघा. आणि ही पहिली ड्रिचिंग आहे, म्हणजे उगवणी लागवड केल्यानंतर 45 दिवसांनी म्हणजे 1.5 महिन्यांनी, तर ही पहिली ड्रिचिंगचं आपण इथं द्रावण बनवलेलं आहे. तर आता हे द्रावण बनवल्यानंतर आपल्याला पंपामध्ये कशा प्रकारे इथं आपल्याला टाकायचं आणि कशा प्रकारे नोजल काढायचं आणि मिक्स कशा प्रकारे करणं चालू आहे, हे बघा आपण इथं बघू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व इथं जे मायक्रोन्यूट्रन्स घेतलेले आहेत ते सर्व कीटकनाशक, मायक्रोन्यूट्रन्स, बुरशीनाशक ते सर्व घेऊन आपण याची या बकेटमध्ये आपण इथं पूर्णपैकी आपण इथं मिक्स केलेलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर ते बरोबर होत नसेल तर आपल्याला थोडं मुरू द्यावं लागते. त्यासाठी आता बकेटमध्ये काढणं चालू आहे. याच्यात पाणी टाकून पुन्हा याला मिक्स करायचं आहे. आणि एकरी 10 पंप पडतील अशा प्रकारे आपल्याला इथं या शेतामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर बघू आता आपण किती होते, काय होते आणि किती पंप होतात ते. पाऊस पण येण्याची शक्यता वाटायला, ढगाळ वातावरण वाटत आहे. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आता इथं करणं चालू आहे. आणि ही जी हळद आहे, ही हळद मागच्या वर्षी आपल्याला एकरी 55 क्विंटल वाळलेली झालेली आहे आणि बेणं ठेवलं होतं आपण साधारणतः 40 क्विंटल. तर अशा प्रकारे हळदीचं नियोजन बघा, इथं 2 लाईन आहे 1-1 फुटाच्या बेडवर. हे बघा, संपूर्ण हळद निघाली आहे. कुठं कुठं निघणं चालू पण असेल एखाद एखाद, पण आता तेवढं काय बघायची गरज नाही, कारण आपल्याला ड्रिचिंग आवश्यक आहे, महत्त्वाची आहे, कारण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं ड्रिचिंग महत्त्वाची आहे.